जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासोबत जाताना बाळासाहेब ठाकरेंचे विचार आम्ही पुढे घेऊन जातोय अशी वल्गना करणारे आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करणारे आता मात्र तोंड घशी पडताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाने कोणताच छोटा पक्ष मोठा होऊ दिला नाही. ज्या भारतीय जनता पक्षाला मैत्री म्हणून शिवसेनेने हात दिला आणि काहीही नसताना साथ दिली, त्याच भारतीय जनता पक्षाने त्या शिवसेनेचे दोन तुकडे करत एकनाथ शिंदे यांना तो शिवसेना चिन्ह आणि शिवसेना नाव दिले. त्याचबरोबर अजितदादांचाही पक्ष फोडला. अजितदादा पवार यांच्या शिलेदाराने आढळराव पाटला यांची म्हणजे शिरूरची लोकसभेची सीट घेतल्यानंतर आता वेळ आली आहे ठाण्या म्हणजे बालेकिल्ल्यामध्ये, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा कट्टर निष्ठावंत राजन विचारे खासदार आहेत, त्याच ठिकाणी आता शिंदे गटाला उमेदवारच मिळत नसल्याची चर्चा आहे. तर याच जागेवरती दावा केला आहे भाजपने आणि या ठिकाणी संजीव नाईक, नवी मुंबईचे माजी खासदार, ठाणा लोकसभा या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळणार असल्याचं जवळजवळ निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. गणेश नाईक हे आमदार आहेत, माजी पालकमंत्री आहेत, तर भाजपचे आता ते उमेदवार असू शकतात. त्यामुळे ठाण्यामध्ये सुद्धा आता एकनाथ शिंदे यांना ही सीट सोडावी लागत असल्याची जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं, छोट्या पक्षांना भाजप संपवतं का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.